मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, अधिकारी कर्मचारी यांच्या वेतनाबाबत आताची मोठी अपडेट पुढे आलेली आहे. राज्य कर्मचाऱ्यांसाठी या मोठी आनंदाची बातमी आहे. त्याबद्दल सविस्तर अपडेट आपण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, अधिकारी कर्मचाऱ्यांचे वेतन अदा करण्यासाठी निधी वितरण करण्याबाबत राज्य शासनाच्या महिला व बाल विकास विभागाकडून दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येते. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरता मागणी क्रमांक एक्स वन मुख्य लेखा शीर्षक बावीस छत्तीस पोषण आहार अंतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत कर्म अधिकारी कर्मचारी यांची मे दोन हजार चोवीस व जून दोन हजार चोवीस या महिन्याच्या वेतनाकरता रुपये सत्तर कोटी फक्त इतका निधी वितरित व खर्च करण्यास सदर शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आलेली आहे. सदर निधी हा पोषण आहार, विशेष पोषण आहार कार्यक्रम, एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प, अंगणवाडी अतिरिक्त राज्य हिस्सा शंभर टक्के वेतन तसेच महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट यांच्या कलम एकशे तेवीस व दोनशे एकसष्ट नुसार एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत अंगणवाडी सेवेसाठी जिल्हा परिषदांना आस्थापना अनुदान अतिरिक्त राज्य हिस्सा शंभर टक्के सहाय्यक अनुदाने या लेखा शीर्षकाखाली खर्ची टाकण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तसेच सदर निधीकरता नियंत्रक अधिकारी म्हणून आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई हे असणार आहेत. त्यांच्याकडे सदरचा निधी सुपूर्द करण्यात येत आहे. त्यानुसार आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वित्त विभागाच्या संदर्भाधीन परिपत्रकामध्ये नमूद केलेल्या तपासणी सूचीतील बाबींची तसेच या संदर्भात नियोजन विभाग व वित्त विभागाने निर्गमित करण्यात आलेल्या मार्गदर्शक सूचना, प्रलंबित निकष, वित्तीय अधिकारांचे प्रत्यायोजन यांचे काटेकोरपणे पालन करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. आणि या संदर्भातील जो महिला व बाल विकासामार्फत सतरा मे रोजी जो शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला होता तो इथं आपण पुढील प्रमाणे दाखवत आहोत, तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.